दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 45. निष्काम भजन क्रियांसाठी उकिरडा शयन. एका गावी कुत्र्याने उकिरड्यात उकरून कपार केली होती. थंडीचे दिवस होते, त्यामुळे सर्वज्ञ त्या कपारीत जाऊन झोपले. पहाटेला एक बाई उकिरड्यावर शेणपुंजा व राख टाकण्यासाठी आली. त्यावेळी सर्वज्ञ घोरत होते. त्या बाईने आपल्या वाड्यात येऊन सांगितले की उकिरडा व्याला, माणूस जन्मला. लोक जेव्हा पाहायला आले तेव्हा सर्वज्ञ आपले अंग झटकून तेथून निघाले. ते बघून लोकांना आश्चर्य वाटले व लोक म्हणू लागले, अरे उकिरड्याने माणसाला जन्म दिला, आता गाव शांती करावी लागेल. म्हणून गावातून सर्वांकडून पीठ, तांदूळ, डाळ, तेल, तूप, गूळ, भाजी वगैरे सर्व गोळा केले. मांडव घालण्यात आला. शेजारच्या गावाहून एक जोगी आणि जोगीण याच गावी येत होते. तेव्हा त्यांना वाटेत सर्वज्ञ भेटले. त्यांनी सर्वज्ञांना म्हटले, महात्मे हो, चला जाऊया. त्या गावी उकिरड्याने माणसाला जन्म दिला आहे म्हणून गाव शांती करीत आहेत. चला जाऊया, भोजन करूया. मग सर्वज्ञ त्यांच्या समवेत तेथे गेले. पत्रावळीवर सर्वज्ञांचे जेवण झाले. जेवण झाल्यानंतर सर्वज्ञ तेथून निघाले. त्या गावकऱ्यांना निष्काम अन्नदानाचे महत्पुण्य लाभले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 46. गवळ्याचा डोळा खाली पाडून पुन्हा लावणे. एक गाव कान्हरदेव राजाच्या अंमलात होते व जवळचे दुसरे गाव कान्हरदेवाच्या शेजारच्या राजाच्या अंमलात होते. त्या दोन्ही गावी सर्वज्ञांचे वास्तव्य होते. कान्हरदेवाच्या गवळ्याने शेजारच्या गावीच्या साळीवनात म्हशी घातल्यात. त्यामुळे त्यांच्यावर शेजारच्या गावचे गवळी लोक धावून गेले. त्यांच्याबरोबर सर्वज्ञ पण कासोटा घालून पुढे निघाले. ही लीळा भक्तजनास सांगताना सर्वज्ञ म्हणाले, बाई, आम्ही जसे काही त्यांचे एकनिष्ठ सेवक म्हणून पुढे पुढे धावत होतो. आम्ही शिष्टाई अर्थात मध्यस्थी करू लागलो तेव्हा कान्हरदेवाचे गवळी ऐकेनात. त्यातील एक गवळी पुढे धावून आला व आम्हाला म्हणाला, जा तुझ्या मालकाला जाऊन सांग. त्या सरशी आम्ही त्या गवळ्याच्या कानसुलात एक चपराक मारली आणि लगेच त्याचा डोळा खाली पडला.
आम्ही त्याचा डोळा उचलला व पूर्ववत बसवला. त्या डोळ्यावर श्रीमुखीचे उच्छिष्ट पान बांधले. त्याचा डोळा चांगला झाला. नंतर तो लोकांना म्हणू लागला, सर्वज्ञांनी मला मारले नाही, मला माझा डोळा दिला. मग त्यांनी शिष्टाई मान्य केली. ज्याच्या त्याच्या गावी सर्वजण गेले. मग आम्ही सुद्धा तेथून निघालो. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 47. नांदेडी ब्राह्मणाच्या गायींची राखण. नांदेडला सर्वज्ञांचे बरेच दिवस वास्तव्य होते. एकदा सर्वज्ञ भिक्षेसाठी गावात गेले. तेव्हा एका ब्राह्मणाने सर्वज्ञांना म्हटले, तुम्ही भिक्षा मागून जेवण करता त्यापेक्षा एखाद्याकडे गायी राखण्याचे व चारण्याचे काम का करीत नाहीत? यावर सर्वज्ञ म्हणाले, आम्ही गायी राखू तर खरे, परंतु आमच्याकडून कोणी राखवूनच घेत नाहीत. यावर ब्राह्मण म्हणाला, आम्ही तुम्हास गायी राखण्याचे काम देतो. रोज दही भाताची शिदोरी देऊ, संध्याकाळी दूध भात देऊ. यावर सर्वज्ञ म्हणाले, ठीक आहे, आम्ही तुमच्या गायी राखू, परंतु आम्ही गायी दोहणार नाही. गायी सोडू पण खुंटीला बांधणार नाही. त्या ब्राह्मणाने म्हटले, ठीक आहे, आम्ही गायींना बांधू व आम्हीच दोहू. सर्वज्ञ त्या ब्राह्मणाच्या घराच्या दरवाजाशी झोपले. सकाळी सर्वज्ञांना शिदोरी देण्यात आली. नंतर सर्वज्ञांनी गायी सोडल्या, रानात घेऊन गेले. नदीच्या काठी भल्या मोठ्या खडकाळ टेकड्यावर सर्वज्ञ बसले. सभोवताली गायी बसविल्या. त्या गायी दिवसभर श्रीमूर्ती बघत राहिल्या, ना चारा ना पाणी. असे सर्वज्ञ तेथे रोज जात असत आणि गायी सर्वज्ञांच्या सभोवती बसून आनंदाने रवंथ करीत असत. दिवसेंदिवस गायींचे दूध देणे इतके वाढले की गायी दोहताना दोहणाऱ्याच्या हाताला बेडकुळी यायच्या व हात दुखायचे. त्यामुळे एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या मनात आले की हे महाराज साधू पुरुष आहेत, यांचे काय खरे, राहतील तर राहतील, नाहीतर जातील निघून दुसरीकडे. हे गायी चारायला नेमके जातात तरी कोण्या जंगलात व कोण्या ठिकाणी, हे आपण आत्ताच बघून ठेवलेले बरे. असा विचार करून तो ब्राह्मण बघायला गेला. तेव्हा सर्वज्ञ खडकावर बसलेले व सभोवताली गायी आनंदाने रवंथ करीत बसलेल्या दिसल्या.
आणि त्या ब्राह्मणाने मनाशी म्हटले, अरे हे सामान्य पुरुष नसून महापुरुष आहेत, हे साक्षात श्रीकृष्ण आहेत. मग घरी येऊन त्या ब्राह्मणाने संपूर्ण वृत्तांत आपल्या पत्नीला सांगितला व त्याने आपल्या पत्नीस म्हटले, हे बघ, सर्वज्ञ आले की त्यांचा एक श्रीचरण तू धर व एक श्रीचरण मी धरेल. मग आपण सर्वज्ञांना प्रार्थना करू व त्यांना विचारू की आपण कोण आहात. पण त्या दिवशी सर्वज्ञ रानातून निघाले. संध्याकाळी गायी वाड्यात घातल्या आणि बाहेरच्या बाहेरच निघून गेले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 48. रानरेड्याची क्रोध निवृत्ती. एकदा सर्वज्ञ रस्त्याने जात असताना पुढे जंगलात एक रानरेडा होता. त्या वाटेने कोणी जात नव्हते, म्हणून लोकांनी सर्वज्ञांना त्या वाटेने जाण्यास मनाई केली. परंतु सर्वज्ञांनी न ऐकल्यासारखे केले व सर्वज्ञ त्याच वाटेने गेले. तेव्हा रानरेडा पलीकडून आला. तो येताच सर्वज्ञांनी पळसाच्या झाडाआडून त्या रानरेड्याला श्रीकराने लोटले व त्या सरशी त्या रानरेड्याची कुमती हरली आणि तो जमीन उकरीत उकरीत पळून गेला. अर्थात त्या रानरेड्याचा क्रोध निघून गेला. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 49. शेतकामाला जाणे. एका गावी झाडाखाली सर्वज्ञ बसलेले होते. त्या गावच्या ठाकूराच्या नोकराने गावातील गरीब लोकांना बिगारी म्हणून धरले होते. त्याने सर्वज्ञांना बघितले आणि त्यांनाही बिगारी म्हणून नेले. हरभऱ्याच्या शेतात ओळीत बसविले. इतर बिगाऱ्यांचे काम सुरू होते, पण सर्वज्ञ मात्र गप्पच बसलेले होते. तेवढ्यात शेतमालक ठाकूर शेतात आला. त्याने सर्वज्ञांना बघितले आणि म्हटले, अरे यांना कोण्या पाप्याने आणिले? मग त्याने सर्वज्ञांना दंडवत घातला, श्रीचरणाला लागला. सर्वज्ञांना त्याने एका झाडाखाली आणले. नंतर शेतातील पदार्थ त्याने सर्वज्ञांना खाऊ घातले व जेवूही घातले. नंतर सर्वज्ञ तेथून निघून गेले. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो.